याडीकर साहेब की जना समजा सत्य इतिहास मांडायचं तो अडचण काही आवचं करता आणि चालू येतो विषय. तो ये आपण धुरकरीत एकोणीसशे ब्याण्णव माई जे आपणे न महानायक वसंतरावजी नाईक, पद्मश्री रामसिंगजी भानावत ये विजय एनटी आरक्षण मळान दिने ते वो विजय एनटी टकडा टकडा घुसखोरी गोपीनाथ मुंडे आन करना को वते ती घुस घुसखोरी सुरुवात छ. एकोणीसशे ब्याण्णव ती घुसखोरी वेरीच. और बादे माई एक कोरी बुलढाणा मात्रे काही नाम वो हा वो वो जे कोरीच वोरे प्रस्तावित दी हजार सतरे माई रक्तनाते संबंधित जे जी आर काढो वते ती वो घुसखोरी आपण खूप प्रमाणे में बळगी. आणि वोर उपाय सारू आपण प्रतिनिधी काय कर रे? आपण प्रतिनिधी किंवा आपण महंत महाराज रिस्मत आहे तो पोराकडे पाच पाच दस दस लाख जमा करायचा आणि आपण मंत्री व तो विधानसभेमध्ये बोलेनी. घुसखोरी सारी एस I T स्थापन वेरीच अतुल सावे साहेब मंत्री केरोच की ही एस I T स्थापन करण्यात येईल आणि दुसऱ्याच दिवशी ही करता येणार नाही करता आणि रद्द करायचं. पण आपण जे विधानसभेमध्ये बोले सारू प्रतिनिधीच वो काय करायचं? आपण तो जाण बोलेवाळ कोणी नाही बोले सारूच आपण म्हणून मत दिनेचा, आपण प्रतिनिधित्व करे सारूच म्हणून मत दिनेचा. तो ये घुसखोरी कारणीभूत आपण ये धुरखरीच आहे याडीकर साहेब. धुरकरी जतलगच समजा जागे आव कोणी आणि आबज ये धुरखोरी आबई बी काय कर रेच जागो जागो मीटिंग ले रे, जागो जागो ई कर रे. अनिल भिया माफी मागन कुचू विजय चव्हाण भिया जे समजा ई ले रोच उपोषण वत कर रोच वतही काहीतरी एकल कोंडापाना दिसा रोच आणि वतही समजा वो उपोषणे में काहीतरी वर दुर्भाग्य छ की पूर्व समाज वत जारो कोणी पूर्व समाज जाईन चावच. अब नेतृत्व माने सारू सक्षमता जेरकंच मग प्रांजळ मने ती कुचू की राजपाल भाऊ काही पांढरे वादळ काढतानी नोमय सक्षमता छेनीकरण कोणी केलो, पण मग प्रत्यक्ष देखो की गोरसेना आबेलगस रस्ता रोको किंवा जे आंदोलन करायचं किंवा जे मोर्चा करायचं तो गोरसेना आतरी मनक्या जमायर आणि गर्दी करेर ताकद तो मन कोई संघटना दिसारी कोणी.
बिलकुल सही.
पण वो गर्दी करेर मोर्चा करेर अधिकार देना कोणी संदेश भाऊ कसे सारू समाजेर काम करे सारू समाजेर काम जर समजा वो आरक्षण म्हणाय सारू रस्ता रोको पस्तीस ते चाळीस म्हणा आकडा निश्चित मालम छे अनिल बिया वो रस्ता रोको आंदोलन बी मग जागा जागा जामेलो आणि वो जन आक्रोश मोर्चा जना समजा मुंबई हिवाळी अधिवेशन नागपूर वेतो मग फ्रंटलाईन वेतो हमारे तांडा सुधार समितीर भी एक दिवसीय धरणा आंदोलन होतो. बुलढाणार जे समजा घुसखोरी में काम करत <clears throat> Rajesh भिया राठोड और बाद में जगदीश राठोड, डॉक्टर जगदीश राठोड वो सुद्धा आहे ते. आणि वो वेळे पे जन आक्रोश मोर्चा में संदेश भाऊ कंती निवेदन लेन सरकार तयार छेचा. येती मोठो आपण बंजारा समाजावर काही दुर्भाग्य छ. तसं आपण प्रतिनिधी सुद्धा, आपण मंत्री सुद्धा આપણે मोर्चार समजा निवेदन लेरे कोणी, येती मोठो तो भा आपण आरक्षण मळाय सारी दुसरं दुर्भाग्य कोणची. शेवटी वडेट्टीवार साहेब कन विरोधी पक्ष नेता करता दिनेच. ओरे नंतर ही जे आरक्षण एस टी माय सारू आपण जरांगे पाटला शिका नको जाऊ. अब एस टी रो आरक्षण काहीच, ही हैदराबाद गॅजेट काहीच, येरो अभ्यासी मालम छेनी आणि माईक खोसतानी ठाणा लढाई कर आणि सारी सरकार मालम पडतो. वो केरेचं की यायच्यातच एकी नाही तर आम्ही काय करावं? महाराज पोराकडे मिटिंग लेरेच, महाराज लोक बी मन माफ करजो, बाकी इमेर कोण उमर लेरेच, पुन्हा लेरेच, उमज कोण कधी कधी ठाणा लेरेच. आणि पस मन को ये समाज सुधारक जे छ ये स्वतः आउटपुट काय दिनेचं माईक लेताणी. पद्मश्री रामसिंगजी भानावत येरो तर नेतृत्व रेवाळ र आज बी अभ्यासू मनक्याच मग तमेन कुचो अभ्यासू मनक्या आज लके सारू घबरारोच. वैयक्तिक चर्चा मग कहू वारंवार की अभ्यासू मनक्या ही लके सारू घबरारोच. चार वेळा बाबासाहेब आंबेडकर कन कुण गो? पद्मश्री रामसिंगजी भानावत को. आश्रम शाळेर कल्पना कुण को? पद्मश्री रामसिंगजी भानावत को. महानायक वसंतराव नाईक विजय एंटी जे आरक्षण लाय इंदिरा गांधी लगस ले जाय वाळो पद्मश्री रामसिंग भानावत. आज भी और नेतृत्व वो काळ्यान जर ही करलं, मान्य करलं तो આપણો एस सी कोणी की एस टी कधीतरी આપણો आरक्षण रेवाळ. की एकोणीसशे बावन्न छप्पन तीच सोलापूर जे समजा आपण कंपाऊंड तोडे वत बी टीम व्यक्ती रामसिंगजी भानावतेरन वो आपण जे चंद्राम गुरुजी वगैरे जे काही छ ये व्यक्ती. अब मनको ये महापुरुषों आपण हार नाकाचा आणि आता जोर जोर समजा आपण बोलाचा वनू रात्र समन्वय साध्य विरोध काय? राजकारण महानायक वसंतराव नाईक चलात होतो आणि अठरा पाकड जातींसोबत लेताणी साडे ग्यारा वर्ष चलायचं तो वत मुख्यमंत्री किंवा वत मन विधान परिषद सदस्य बनाय सारू पद्मश्री का नाही कोणी को पद्मश्री काम देना के ते तम जागतिक लेवल बंजारावर शोध लगाव रोमा जिप्सी ये बंजारावर शोध लगातानी जागतिक लेवले पर्या आठ एप्रिल एकोणीसशे एक्क्याऐंशी न रोमा जिप्सी संमेलन जागतिक लेवल जर्मनी लिहिलेचं पद्मश्री रामसिंग भानवत आणि वनूर वो टीम ही वनुमाई समन्वय व्यक्त.
बावन्न बावन्न देशेर प्रतिनिधी वो माही वो जे जागतिक लेवलेर जे समजा परिषद व्यक्ती वो संमेलन व्यक्तो बावन्न देशेर प्रतिनिधी व्यक्ती. आ मन को की वत येणून लालच कोणी व्यक्ती येमय येनु मै समन्वय व्यक्तो नी. महानायक वसंतराव नाईक, पद्मश्री रामसिंगजी भानावत, बाबूसिंग राठोड जे काही छ, ये जे छ ये महान महान जे समाज सुधारक वेगे येनु मै समन्वय व्यक्तो नी. આપણો समन्वय कच चलो चारी पाची मंत्रिणी एकदा करताना राज्यपाल भाऊ जे समजा करू शकत मंत्रिमंडळ ले जाऊ शकत एस स्थापन करे सारू करू शकत जोर काम करेन जावचं नाही. याडीकर साहेब म्हणा आम्हाला आता उदाहरण दिने दंकाकार आपण संतोष भिया जर समजा लेखन कर करिय लेखक तू आणि कविता लेखन जर समजा याडीकर साहेब यांनी दिय तू कुकरन विय प्रश्न आभार समजा सहज हा प्रश्न मी कर रे चर्चा उपरे तो हानू वेनी नी. बस प्रत्येक जागेत जर समजा नेतृत्वच करेल छ नेतृत्वच करेल छ तो हे समाजेन गड्डाम देणारे विषय. कारण मग सरळ बोल दिनो केरी भावना जर समजा दुसरी बी तो वो वो सारू मग माफी मागू छू. परंतु एस टी आरक्षण हा विषय आपण एस टी आरक्षण येतो ही घुसखोरी में मग एक डॉक्टर असोसिएशन जे छ ये डॉक्टर असोसिएशन खूप अभिनंदन करीन. ये मैं डॉक्टर असोसिएशन खूप आचो रोल करण आज भी जगदीश राठोड साहेब वो कर रहे छ ये घुसखोरी में.